श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे चार भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाची पूजा आणि सेवाही के करायची आहे. पण ही सेवा करताना आपल्याला काही नियमांचं पालन हे करायचं, तरच आपल्याला केलेल्या उपायाचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतील व इच्छित फलप्राप्ती होईल. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणाने त्याचे फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशीने रुद्र केल्या असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडते. या झाडाची एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्यात पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर्य प्राप्त होते. आता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. आता तुमच्याकडे गंगाजल असेल तर एक चमचाभर गंगाजल टाका. त्याचबरोबर तुम्हाला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं. तसेच आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकूसुद्धा या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवाही लागणार आहे. आता दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल, पण मी आवर्जून सांगेन तुम्ही कणकेपासून दिवा तयार करा, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, पिवळी फुलं आणि थोडीशी साखरसुद्धा घेऊन जायचे. तर या वस्तू सर्व घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाजवळ. आता औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. पण दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर औदुंबर वृक्षाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यानंतर जे जल आपण घेऊन गेलेले ते एक धारेने आपल्याला औदुंबर वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला औदुंबर वृक्षाखाली बसून एकशे आठ वेळा तरी जप हा करायचा आहे. तुम्ही श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करू शकता. निर्मळ मनाने केलेल्या जपाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हात जोडून आपल्याला औदुंबर वृक्षाला आपल्या मनातली इच्छाही बोलायची, तुमची जी पण इच्छा असेल, कारण औदुंबर वृक्ष हे साक्षात दत्त निवास आहे आणि जर आपण औदुंबर वृक्षाजवळ बसून आपल्या मनातली इच्छा बोलली तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतात. आता आपल्याला हात जोडून सर्वप्रथम औदुंबर वृक्षाची क्षमा याचनाही करायची आणि औदुंबराचं एक छोटंसं मूळ जे आहे ते आपल्याला तोडून आपल्या घरी घेऊन यायचं. आता तुम्हाला मूळ नाही भेटलं तर अगदी सुकलेली काडी जी असेल ती भेटली तर ती घेऊन आपल्याला आपल्या घरी यायचं. घरी आल्यानंतर आपल्याला या काडीला किंवा या मुळाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. या मुळाला आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना आपल्या घरी आणल्यावर आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि तो देवघरामध्ये ठेवायचा आणि त्या कपड्यावर आपल्याला हे मूळ जे आपण घेऊन आले ते ठेवायचं आहे. त्याचबरोबर त्या मुळाजवळ आपल्याला सात लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत. आता जे मूळ आपण आणलंय त्या मुळाला आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचं की अगदी तुमच्याकडे पिवळं चंदन असलं तर ते लावलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर या मुळाला आपल्याला धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर याची आपल्याला एक पोटलीही तयार करायची आणि ही पोटली आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या दत्तगुरूंच्या तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल किंवा तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांच्या उजव्या साईडला आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. आता ही पोटली तुम्ही सकाळी ठेवली असेल तर या पोटलीला आपल्याला दत्तगुरूंच्या चरणाजवळच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी आपल्याला ती पोटली तिकडनं उचलायची आहे. आता हा उपाय तुम्ही जर घरच्या करता केला असेल तर तुमच्या घरच्या तिजोरीमध्ये म्हणजे जिथे तुम्ही धन ठेवतात, कपाट असेल किंवा गल्ला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे किंवा तुम्ही अगदी तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही दुकानाकरता हा उपाय केला असेल तर दुकानाच्या गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये ही पोटली जी आहे ती ठेवू शकतात. अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरावर अखंड दत्तगुरूंची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या घरावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट विघ्न हे येत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री गुरुदेव दत्त.